Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
माननीय मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते पेरूचं वृक्षारोपण करण्यात आलं. शुक्रवार दिनांक 10/10/2025 रोजी योगकर्मी सुबोध ऊर्जा पार्क, सिव्हिल हॉस्पिटल, मिरज या ठिकाणी सकाळी 11 वाजता माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते पेरूचं वृक्ष लावण्यात आली. तसेच इतर भरपूर झाडे लावली, त्याबद्दल कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. पर्यावरण संरक्षणाचे राष्ट्रीय कर्तव्य बजावले. आपल्या भागामध्ये येणाऱ्या माणसाला आणि प्राण्यांना देखील उपयुक्त झाडे लावावीत असा कानमंत्र आमदार यांनी दिला आहे. तसेच आपल्या या कामी मदत करू असं आश्वासन उपायुक्त स्मृती पाटील मॅडम व आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिले. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त सौ स्मृती पाटील, मिरज सिव्हिल हॉस्पिटलचे अधीक्षक श्री रुपेश शिंदे सर, जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सुधीर गोरे, संस्थेचे उपाध्यक्ष राकेश तामगावे, संस्थेचे खजिनदार भालचंद्र आठवले, संस्थेचे सदस्य महेश जोशी, अजिंक्य हंबर, चैतन्य भोकरे, दिगंबर शिंदे, अभिजित गौराजे, राकेश शिंदे, अमित पिसे, अतुल पिसाळ तसेच वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सांगली जिल्हा विभागीय उपसंपादक अशोक मासाळ.